भाऊ काय सांगाल इंदापूर नगर या परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी दाखल केलेला आहे कसा असेल एकंदरीत निवडणूक या इंदापूर तालुक्याचे जे स्थानिक प्रश्न आहेत आणि इंदापूर तालुक्यातल्या शहरासहित जनतेला जो त्रास होतोय आणि त्यातून जो अन्याय होतोय त्यामुळं सगळ्याच विचाराच्या लोकांनी एकत्र यायचा निर्णय घेतला आणि त्याच प्रतिबिंब म्हणून ही कृष्णा भीमा विकास आघाडी ही स्थापन झालेली आहे आणि त्याप्रमाणे सर्वानुमते प्रदीप दारडकर यांचा अर्ज नगराध्यक्ष पदासाठी आणि खाली वीस उमेदवार असं एकवीस लोकांचं आघाडीच्या वतीनं आम्ही पॅनल तयार केलेलं आहे आणि त्याच अर्ज दाखल करण्याचं काम आज झालेलं आहे का हा निर्णय त्याच कारण असं आहे की या शहरामध्ये अनेक प्रश्न आहेत या शहरातले विकासाचे प्रश्न आहेत या शहरामध्ये जर आपण आपसात भांडत बसलो तर मताचं विभाजनही होईल आणि मग लोकांच्या मनात अपेक्षा आहे की चांगलं प्रशासन नगरपालिकेमार्फत मिळावं आणि चांगली माणसं या नगरपालिकेमध्ये पदावरती यावीत हे जनतेचा रेटा होता आणि म्हणून ही आघाडी आपण स्थापन केलेली आहे हो ही आघाडी आता तालुक्याच्या दृष्टिकोनातून आम्ही करायचा निर्णय घेतलेला आहे आणि त्या पद्धतीने येणाऱ्या भविष्यातल्या ज्या काही निवडणूक का असतील आणि या तालुक्यातले जे काही सामाजिक प्रश्न असतील विकासाचे प्रश्न असतील या सगळ्या प्रश्नाकरता ती आमची आघाडी काम करेल फक्त निवडणुकीपुरती ही आघाडी नाही तर या इंदापूर तालुक्याच्या सर्वसामान्य जनतेला न्याय देण्यासाठी स्थापन केलेली आघाडी आणि महाराष्ट्र हे पहिल्यापासून एकमेकाचे प्रबळ विरोधक राहिला विधानसभेला तुम्ही आणि मानेक समोरासमोर होता आणि असं असताना देखील तुम्ही आता तिघे एकत्र आलात यातून विद्यमान आमदार जे मंत्री आहेत त्यांच्या विरोधात एक मोठं आव्हान उभा करण्याचा हा प्रयत्न म्हणायचं दोन हजार एकोणतीसच्या दुर्थीने विरुद्ध आव्हान उभं करायचं किंवा कुणाला टार्गेट करायचं हा आमच्या आघाडीचा उद्देश मुळीच नाही पण एकत्रित ये येऊन आपल्याला जर चांगलं प्रशासन देता येत असेल त्यासाठी आघाडी स्थापन केलेली आहे आणि आम्ही शहराचा विकासाचा कार्यक्रम घेऊनच लोकांच्या पुढे जाऊ मागची पंधरा वर्ष ही सत्ता आमच्या विचाराची होती त्याच्या मागे दहा वर्ष सत्ता ही गारडकरांच्या विचाराची होती आता ही सगळेच अनुभवी माणसं ज्यांना विकास माहिती ज्यांना ह्या शहराचे छोटे मोठे सगळे प्रश्न माहिती या सगळ्यांचा अनुभव मला असं वाटतं एक चांगलं प्रशासन देण्यामध्ये होईल तशा पद्धतीचा हा निर्णय पवारांनी सांगितलं होतं भाजप आणि राष्ट्रवादी शरद पवार एकत्र तुम्ही त्याचा अर्थ वेगळा काढायला पवार साहेबांनी हे सांगितलं की स्थानिक लेव्हलला तुम्ही आघाड्या करा ही आमची आघाडी आहे ही आघाडी आहे आणि ह्या आघाडीचं कॉमन चिन्ह हे आम्हाला आता रिटर्निंग ऑफिसर देतील त्यामुळं स्थानिक लेवलला आघाड्या तुम्ही करा अशा प्रकारचा सगळ्याच पक्षांच्या नेत्यांनी हा आदेश दिलेला आहे शक्यतो तुम्ही तुमच्या पक्षाच्या वर लढा नसेल तुम्हाला स्थानिक लेवलला वाटलं तुम्ही एकत्र यायचंय तर एकत्र येऊ शकता आणि त्या पद्धतीने आम्ही एकत्र आलेलो जी आघाडी आहे या आघाडीमध्ये निवडणूक आयोग जे चिन्ह दिलं आम्हाला त्या चिन्हाप्रमाणे आघाडीचं काम निवडणुकांमध्ये राजकीय पक्षांच्या विचारांना नाही राजकीय विचार हे राबवण्यासाठी विकास करण्यासाठी असतात आणि आहे एखादी आघाडी निर्माण झाली सत्तेत आल्यानंतर सरकारला त्यांना मदत करावीच लागते ना कारण असं आहे का काय की फक्त आमक्याच्याच माणसं आल्यानंतर सरकार मदत करेल असं काही नाही लोकशाही आहे जर इथले पंचवीस हजार लोकांनी ठरवलं की आम्हाला आघाडीच्या ताब्यात सत्ता द्यायची तर लोकशाहीमध्ये विकासाचा हिस्सा हा प्रत्येकाला द्यावाच लागतो आणि मला असं वाटतं की त्या पद्धतीने पुढची वाटचाल होईल राज्य नेतृत्व केलेलं आहे पुणे जिल्ह्यात एक महत्वाचा सगळ्या निवडणुकांमध्ये एक दिसत आहे अजित पवारांना रोखण्यासाठी भाजप शरद पवार शिवसेना सगळंच एकत्र आले असं काही कोणाला रोखण्यासाठी आणि कोणाला अडचण करण्यासाठी नाही तर स्थानिक लेव्हलला कार्यकर्त्यांना न्याय मिळावा चांगल्या कार्यकर्त्याला संधी मिळावी युवक लोकांना संधी मिळावी आणि निवडून आणण्यासाठी अनेकांची मदत लागते या सगळ्या विचारांना ही आघाडी स्थापन झाली त्यामुळं मला असं वाटतं नवीन नेतृत्व वा। या अशा स्थानिक आघाडीच्या माध्यमातून पुढे येईल आणि त्यांना न्याय मिळेल अशी चर्चा बहुत सुरू झालेली आहे की आता तुम्ही जिल्हाध्यक्ष यांनी राजीनामा दिलेला आहे आणि तुम्ही सगळे एकत्र आलेला आहात यापुढे मला असं वाटतं की तुम्ही आमच्या एकत्रित अर्थ जे तुम्ही काढताय राजकीय अर्थासाठी ही आघाडी नाहीये मी पुन्हा एकदा सांगतो ही आघाडी शहराकरता आणि तालुक्याकरता जो सामान्य लोकांच्या वरती अन्याय होतोय आणि वेगळी वेगळी माणसं जर लढली तर त्या सामान्य माणसाला कोण न्याय देणार या शहरातले अनेक प्रश्न आहेत या शहरामध्ये अनेक सामाजिक आर्थिक विषयावरती अडचणी आहेत त्यासाठी आम्ही आघाडी स्थापन केलेली आहे कोणाला रोखण्यासाठी आणि कोणाला अडवण्यासाठी नाही पब्लिकला सगळं माहीत असतं जनता खूप हुशार आहे ते ठरवते काय करायचं ते आणि आम्ही हा सगळा फॉर्म्युला घेऊन लोकांच्या पुढे जाऊ लोक आम्हाला स्वीकारतील हा आम्हाला विश्वास भाऊ आज आज तुमचे तुम कार्यकर्ते तुम फडणवीस देवेंद्र फडणवीस यांच्या बरोबरचे फोटो आज स्टेटस वरती तुमचे ठेवलेले थे आहेत तुम काय सांगाल याबाबत स्टेटस कुणी काय ठेवला आहे मला काय माहित नाही भाऊ अजित पवारांना कोंडीत पकडण्यासाठी शरद पवारांनी तुमच्या माध्यमातून तुम खर खरं स्थानिक आघाडी स्थापन केली चर्चा इंदापूर शहरात आहे अशी कुठल्याही प्रकारची कोंडी करण्याचा करण्याचा प्रश्न नाहीये